गजरा
काय हो मामूजी?
अरे बाबा कवाची वाट बघतोय मी
अहो बसले होते मी पाणी भरीत होते.
नाही नाही एक महत्व कसं आहे माहिती आहे का आपल्या जीवनाचं आता पोरगा कामाला गेला आणि दोन चार महिने काय तो येत नाही हा आणि तो तिकडं कष्ट करतो का काय करतो ते आपल्याला माहित नाही पण वेळोवेळी आपल्याला खाणं पिणं लत्ता कपडा सगळं एकदम आपल्याकरता पाठवतो हं?
हम्म. हा. नाही. हा.
तर आपलं जीवन त्यानं किती सुखात ठेवलंय आणि आपल्याकरता तो तिकडे किती रक्ताचं पाणी करीत असेल
हा. तो काय करतो त्याच्याकडे नाही लक्ष द्यायचं. तुमच्यामुळे आता ही आपली किती मज्जा चालू आहे त्याच्यामुळे हे लक्ष द्यायचं.
एकदम. आणि मला असं वाटतंय काय जीवन परमेश्वरानं आपलं घडवलं ग हा हा?
हम्म. दोघांचा ना? हम्म. का हो मामूजी?
हं.
पण तुम्हाला हे कळतं का?
काय
कधी जर त्यांच्या लक्षात आली अशी गोष्ट तर?
हं. कशी अगं तो चार महिने येत नाही हा आणि यायचं ठरलं का तो आपल्याला पत्र पाठवतो ना मग तेवढं दोन चार दिवस आहे ना आपण इतकं अलिप्त राहायचं
हे अशी गोष्ट. हम्म. हम्म. का कळूनच द्यायचं नाही.
कळून द्यायचं नाही आणि तो येणार हा, आठ दिवस का चार दिवस राहणार हा मग तुझी किती भूक भागवितो आणि त्याच्यानंतर तो गेल्यानंतर तुला किती भूक लागते मग ती जबाबदारी कोण घेतो मीच ना हा बरं मग आता आपण ना घरात जा चाल
बरोबर. बरं बरं. लगेच? अहो काय लगेच?
मग पण हे बघ लहर आली म्हणजे मग आता काय
आ, तुम्ही रात्रभर झोपून नाही दिलं मामूजी. आणि आता म्हणत्या घरात चाल.
बरं. हे बघ माझं ऐक शेवटी आता माझं जीवन तुझ्यावरच अवलंबून आहे का नाही हा?
हाय ना.
आणि मग आता चल ना मध्ये
मग मायापासून काय तुम्हाला काही त्रास आहे का?
बरं मित्रा ऐ ऐक ना
मला तर दोन दोन रोल करायचे. तुमच्याबरोबर सुनाचा रोल करायचा आहे. त्यांच्याबरोबर बायकोचा रोल करायचा आहे. परत ते नसल्यावर परत तुमच्याबरोबर बायकोचा रोल करायचा आहे.
अरे मग आपण दोघंच आहे ना घरी मी मी काय म्हणतो तिसरं आहे का कोणी पोरगा येईल तवाची बात पाहून घेऊ ना हा पण मग एक काम कर हम्म, तुला आठ का ग अं,
हम्म. मग मी तेच म्हणते ना. नाही ना. हा. ताप आहे थोडा.
हं, बरे मी एक इंजेक्शन देतो चा हा
हा ना. चला मग काय.
हा चालते पण तू अशी थंडी थंडी का
थंडी थंडी म्हणजे मला आहे ना रात्रभर झोपेल नाही खरी मी.
हे बघ
तुम्ही मला झोपूनच नाही दिलं मामूजी.
एक काम कर
तुम्ही अजून या वयात बिले चालत हा ना.
अगं आणि मी तुझं ऐक ना.
त्याच्यामुळे मी नुसती सुकल्यावाणी झाले. आता तुम्ही जसे सकाळी उठले चहा नाश्ता झाला तसे तुम्ही झोपेले तुमचा आराम झाला. मा झाला का आराम?
मग आता तुला काही ना काही झाड झटक स्वयंपाक पण पण हे बघ
मग? आणि आता परत तुम्ही म्हणता मध्ये ड्युटी.
एक काम करायचं आणि तु- तुझ्याकडं जर पाहिलं ना तर सूर्यानं दिशाच बदलली सारखी मला वाटते चल ना.
हम्म. हम्म. हा ना. चला मग काय. जाऊ का?
पण आपण संगत तसं नाही ग आपण आहे ना असं जायचं
चला बाय.
आता ना बायकोला आणली साडी मात्र आणली खारी खोबरं आज आहे ना खुश करतो त्याला एकदम आज मी काय पत्रे पाठवलं नाही फोन केला गवती आले माझ्या पाहाला आज. पाहू किती बायको मग खुश होते
हात पाय दाबून देईल मी बरं का तू जर जास्त थकली ना इकडे बाय गाल पाय ना किती खास दिसते तुझा ग
हम्म. हम्म. झोपू द्या ना आता मला थोडा वेळ मामूजी.
अगं मी काय म्हणतो मला करमत नाही तुझ्याशिवाय हम्म.
हम्म.
तुझ्याशिवाय बिलकुल करमत नाही
झोपू द्या ना थोडा वेळ मला आता.
अगं काय झोपती का नु
झोप येऊ राहिली मला आता.
अगं झोप ही कायमची पण जीवन आणि प्रेम हे कायमचे
जाऊ दे तुम्हाला मजा वाटली ना.
हम्म. हम्म?
तुम्हाला वाटली ना मजा.
मग कितीतरी हा गाळा हा गाल पाहिला ना एकदम खुश होते ग हम्म.
हम्म. हा ना.
ते काय चोरून नेणार आहे का मी
चोरून नाही नेणार.
मग आता वल्ली केली ना हम्म, हस ना थोडीशी हस ना थोडी थोडी जवळ सरक ना.
हम्म. नाही बाद झाले आता.
नाही ना
मला गरमाट झालं बाई गपचूप बसा तुम्ही आता मामूजी.
आता गरम काय काय मी काय इष्ट आहे का ग
झोपू द्या ना मामूजी.
हम्म, मला आणखी एक पाहिजे
हम्म.
गजरे दादा
काय हो? उठा ना मामूजी.
अरे बाबा हा असं का शिल्पा आला शिल्पा
तुमचा लेक आले पा. हम्म हम्म. चला.
हं?
कधी आले हो तुम्ही? पत्र नाही पाठवलं फोन नाही केला.
शिल्पा कधी आला रे भाऊ ए बाळा शिल्पा भाऊ कधी आला तू
तुमचं चालू होतं त्याच्या आधी आलो तुम्ही
हा?
तुमचं चालू होतं ना ते तेच टायमाला आलो.
अरे भाऊ काय चालू राहणार हा? नाही ये ना हात पाय लय दुखायला लागले आणि थोडी जर जर आली ना मग गजाला म्हणलं बाई मला गोळी दे आणि थोडे मला गुडघे दाबून दे. बाकी काय हे नाही बाळा.
मी ऐकलं ना मी मी डोळ्यानं पाहत होतो तिला हसायला लावलं ती म्हणते मला झोपू द्या हा तुम्हाला ती म्हणते मला तुम्ही रातभर झोप झोप येऊन देते नाही तर तुमचा हा कार्यक्रम चालू का घरी मला कामाला काढून देता ना
हा?
अहो नाही हो तसं काही नाही.
हात काढ हात नको लावू अंगाला माझ्या ल- लांबून बोला काय आहे ते लांबून बोला शिरपा गेला चुलीत
भाऊ भाऊ शिर
अहो तसं काहीच नाहीये.
अरे भाऊ
अगं तुमच्याकरता मी रात्रंदिवस कष्ट करतो गवंडी कामाच्या हाताखाली मी काम करतो पाचशे रुपये रोजाना रातचे पैसे कमी होतो सकाळचे पाच हजार रुपये पैसे कमी होतो तुम्हाला पाठवून देतो घरी तुम्हाला येऊ तर करा पैसे पाठवून दिले का
अरे भाऊ तब्येत बरी नव्हती म्हणून तिला हातपाय दाबायला सांगितले.
नाही नाही चांगलं चांगलं हा.
मी काय नाही
अ, माहिती ना आथरून तुम्ही जर या काय आथरून झोपायचं आणि एकमेकाला मिठ्या मारते काय अर्थ राहिला का त्या गोष्टी त्या नाही त्याला काही किंमत राहिली का नाही मी स्वतः पाहत होतो ना
मिठी मारलीच नाही दादा बर का
अहो आम्ही काही चुकीचं नाही वागलो.
नाही नाही आता ते बरोबर तु- तुझी चूक नाही ना कारण तुला गरज होती आणि हिची बायको वारेली तुला काय गरज होती बाई हिची भूक भागती तुझी भूक भागती ना जाऊ दे आता या बाय मस्त माझं स्वप्न होतं या बाय हे तुला मस्त पंधराशे रुपयाची ती आणली ती साडी वगैरे हे तुला धोतर आणलं होतं खारका खोबरं आणले होते हे हे तुला हे तो आलो धोतर नाही नाही नको नको मी दुकानदार वापस करून टाकतो निम्या किमतीत या बाय खारका खोबरं आणले नाही नाही आता ते आहे ना जाऊ दे खारका खोबरं खातून ये उद्या करतो का हा म्हाताऱ्यासारखं म्हाताऱ्यानं मागाय पाहिजे
म्हणजे चांगले दे. दे दे ना हा? दे ना भाऊ अरे तब्येत बिघडल्यावर काय करणार आहे मी शिरपा
हा हा हात काढ हात न- मला हात सुद्धा नका लावू अ, तुम्ही ना तुम्ही आता राग रोज नवरा बायको कोंडा काय अडचण नाही मी चालतो नाही नाही
अहो तुम्ही असं काय बोला त्या? तसं काहीच नाही तुमची शपथ.
हात नको लावू डोळ्याचा आणि कानाचा चार बोटाचा अंतर आहे स्वतः डोळ्यानं पाहिलं माणसाना अरे तुमची एक तास माझ्या पाहतोय मी एक तास एक तास माझ्या पाहतोय तू म्हणतो माझ्या गुडघे दुखात आहे
अरे बोलून चालू म्हातारा माणूस आहे शिरपा मी
नाही नाही म्हातारा आहे ना मग घे ना तरी बायको करून
आता तुझी बायको मी करू का
नाही होत त्याला काय होतं माझी आज चालते वापरायला मग बायको त्याला काय होणार आहे हा
नाही. असं नको असं नको आणि तुला राग येऊन देऊ नको मग
नाही मला काल रागीन नाही तुम्ही तुम्ही चांगलं करतात ना म्हणजे समजा मी बाहेर येतो तू कसं तुला देतो पोर सोरो काढून ते काय राग आहे मला मला उलट आनंद व्हायला पाहिजे ना
अहो ग बसा ना काय तुम्ही बी.
नाही नाही ते ना तुमच्या तुम्ही ना आनंदात राहा आता माही मी चाललेलो नाही हात काढ हात नेमकं काय झालं
असं नका ना करू बसा ना.
हम्म.
तू माझी आई का माझी बायको मला हेच करून राहील
अहो बायकोही तुमची असे काय चावळा ते हजार लोकांमध्ये हात धरून येईल.
म्हणजे एकाची बायको नाही तू दु- दु- दोघांची बायको झाली
अरे असं नको बोलू बाबा हा हा.
आता तुला आहे ना खारका खोबरं जे आणतो ना बदाम तुला ते बदाम खाऊन तुला वाढली चरबी आता तू या चरबीचा इकडे वापर करीत सुटलाय तुला जर एखाद्या शेळ्यावाळ्या एखाद्या अं, तुला असता ना महिन्या ना बरं आपल्याला नाही जमीन जागा शेळ्यावाळ्या जर असतं तुला उद्या सुचत ना तू कधी खाणे कधी पडेल ये तुम्हाला बसली जागा ऋतू सुटली काय अडचण नाही ये जरा नाही काय या बाई हे तुला मी धोतर आणलं होतं हापसानं आणि या बाई ही ही तुला मी साडी आणली होती तरी तू तू साडी सांभाळ आता नाही तर माझं नशीब जिडे उजड ते उजड
तसं तसं काय नाही भाऊ बर का हं.
अहो असं नका ना करू.
हात काढ तुला सांगतो नाही नाही मी जातो मला जिकडं मार्ग दिसेल नाही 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 आता आहे तुला न- तुला नवरा नवरा आहे नाही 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 नाही
तुम्ही कुठे चालले मला सोडून? नाही नाही मी तुम्हाला नाही जाऊन देणार. अहो असं नका ना बोलू. अहो मी चुकले ना असं काय करते?
ना नको ना भाऊ.
नको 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 अनक कौ कौतुक नको नाही नाही तुम्ही काय केलं नाही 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 मी थांबणारच नाही नको नको नाही
नको नको. नको नको. नको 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 ना भाऊ
बसा ना असं काय करते?
नाही नाही.
अहो लोक ना.
पाहिलं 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 तुमचं पाहिलं बस ना तुमच्यापाशी माझी लायकी सुद्धा पोऱ्या म्हणून तुझ्यापाशी लायकी नाही बायको म्हणून तुझ्यापाशी मला राहायची लायकी नाही
नको आ- असं
अहो असं नका करू.
नाही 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 तुमच्या तुम्ही करा परपंच आनंदात करा.
असं नको कर अरे नको भाऊ ए ए भाऊ अरे असं नको अगं तुझा जरा तू तरी आवर घाल
हो नका ना असं करू. मी तुम्हाला म्हणत होते तुम्हीच ऐकलं नाही. तुम्ही एवढी रात्रभर तुम्ही जागरण केलं होतं तुम्हाला आता दुपारची काही गरजच नव्हती पण तुम्हाला लय म्हातार चळ भरलाय.
मग अरे ग पण प्रत्येक टायमाला तो पत्र पाठवत होता
फुकाट भेट सुटलं तर. पण आता किती इज्जतीचा पंचनामा आहे सांगा.
अगं तो
तुम्हाला काय इज्जत राहिली आता? मी तर मायवाला नवरा आहे मी कवा बी त्याच्याजवळ जाईनच.
ती इज्जत नाही अरे पण तो त्यानं हे पाहून इथं थांबला तर ठीक ना नाही तर जर निघून गेला तर इथं या इस्टेटला वारसच नाही ना हा?
आता लय टेन्शन आलं बाई मला त्यांनी जर जीवाचं काही कमी जास्त केलं तर. हम्म?
भरोसाच वाटून नाही राहिला का आपल्या जगण्याचाच अर्थ नाही
बरं ती नुसती फाशी घेतली तर काही नाही समजा. तुमची सोय आहे आणि माझी सोय आहे.
हम्म.
मेन कमावणाराच माणूस निघून गेला आणि त्यांनी जर फाशीच घेतली पण फाशी घेऊन जर लिहून ठेवलं तर मग काय करायचं? किती इज्जतीचा पंचनामा आहे.
इज्जतीचं तर पण आप- म्हणजे खाण्यापिण्याचं सगळं सगळं बंदच होऊन जाईल
नाही नाही आता तुम्हाला काहीतरी करावं लागेल ना कामधंदा. जर मला आता मी त्यांच्या मागे जाणार आहे त्यांना पाहते अजून चार टाइम पाया पडून शेवटी नवरा आहे.
आता मग हम्म.
पण आता तुमचं कसं करायचं? तो तर तुम्हाला डोळ्यावर धरणार नाही.
आता बिलकुल नाही म्हण
लोक सोना सासऱ्यांना सांभाळती नाही. आता ही उलटी गत होईन आता पोऱ्या सास बापाला सांभाळणार नाही. मग आता मला इकडं आडन तिकडे ईर होईन. मी गेले तुमच्या नादी लागून. मी तर तुम्हाला नाहीच म्हणत होते. पण तुम्ही मला या वळणाला लावलं. आता हा तुमचा म्हातार चळ माया काय काम? आता समाजाला काय तोंड दाखवायचं? आता समाजाने कोणी विचारलं आजूबाजूच्या लोकांनी का बरं येत नाही तर काय सांगू?
आता हा लय मोठा प्रश्न उभा राहिला
मोठा प्रश्न म्हणजे आता हे असं चक्रव्यूह आहे का याच्यातून बाहेरच पडता येणार नाही. आता एक त्यांना त्याच्या जीवाचं नाही काही कमी जास्त केलं तर मला तरी माझ्या जीवाचं काही कमी जास्त करावं लागेल.
आणि शेवटी मी गटांगळ्या खाऊ का मग?
मग आता काय पर्यायच नाही त्याला.
अरे पण पाण्यामध्ये उडी मारून गटांगळ्या खाल्लेल्या वेळ त्या तरी बऱ्या होती हम्म.
अहो आता समजा मीच एक वाटाने निघून गेले तर तो दुसरी बायको तरी करीन. बरोबर? हा पण त्यांनी नाही जीवाचं काही कमी जास्त केलं आणि मी बी नाही जीवाचं काही कमी जास्त केलं. बरं त्यांना दुसरी बी बायको केली तर ती काय तुम्हाला सांभाळणार आहे का?
नाही
तो तुम्हाला सांभाळूच शकत नाही. तो आता तुम्हाला इडून आता निघावाच लागत. आता मी काय करायचं? बरं आता तुम्ही निघाले तर तुम्हाला मी थांब म्हणू शकत नाही. आणि तुमच्या मागे मी निघाले तर लोक काय म्हणतील?
अगं ते कुठं जगाला स खपल का हा आपण गण पटवून घेऊ पण ते जगाला जगापुढं कसं चालेल गे हे?
त्याच्यामुळे मी तुम्हाला नाही म्हणत होते तुम्ही ऐकलं. तुम्ही ऐकलं नाही मी तुम्हाला म्हणत होते हे सगळं नात्याच्या विरुद्ध चाललंय आपलं. हा माणूस केला आणि समाजाला काळीमा आहे पण तुम्ही ऐकलं नाही.
काळे माय पण तू क- कधी म्हणली पार आपला जीवात जीव मिळाल्यावर
माझी वाद जीव मिळेलच नव्हता.
हा अगं आपण मिनटा मिनटाला मुके घेत होतो म्हणल्यानंतर जीवा जीव मिळ-
मुख्य घेतले नाही काही जीव नसतो मिळत.
मग
मला मा इथं कोणाचा आधार नव्हता म्हणून मी तुमच्यावाले याला बिडाचा भाऊ भिकारी म्हणून मी त्याला बळी पडले. नाही तर मला बी इंटरेस्ट नव्हता काही तुमच्यामध्ये.
म्हणजे तू माझ्याशी बी वरच्या वर होती
मग आता काय करू? वरची वर होती म्हणजे मी काय बाहेरच्या बरोबर होते काय? आता माहिती किती डोक्याला ताण झालाय माहिती का? मग आता परपंचच गेला आता.
हं.
आता मी आहे ना त्यांच्या मागं जाते. त्यांच्या दहा टाइम त्यांना आहे ना लोटांगण घाली ते पण घरी घेऊन येते. ऐकलं तर ठीक हाती लागले तर ठीक आणि नाही हाती लागले आणि काही जीवाचं काही कमी जास्त केलं. बरं तसं जीवाचं काही कमी जास्त केलं तर काही सुखदुःख नाही. आपल्याला तर आपला रस्ता मोकळाच आहे. पण आता जर त्यांनी जर काही चिठ्ठी बिट्टी लिहून ठेवली तर म्हातारपणात तुम्हाला किती मोठा काळे माहीन मला सून म्हणून किती मोठा काळे माय आपलं राहिलेलं जीवन कुठं?
अगं काळे बा जेलमध्ये पण ते बी एक ठिकाणी काय ठेवणार आहे का ते दोघांना वेगळे वेगळे तू ती एका जेलला आणि मी एका जेलला
हा. मी तुम्हाला पाहणार नाही तुम्ही मला पाहणार नाही. आता दुई दुई हातांना तोंड जोडीत बसा तुम्ही मी येते जाऊन. किती तोंड जोडायचे काम आहे बाय आता.
काय केलं हे खोटं झालं खरं करायला गेलो आणि खोटं झालं पण हे नशिबाला पहा कसं बघायला आलं आणि मित्रांनो ह्या विषयात कोणी पडू नका तुमच्या पाया पडतो आणि असं कोणी ह्या विषयाला जर लटकलं तर ह्या अशी फजिती होती शेवटी शेवटी कोणीच कामं येत नाही आणि शेवटी हाल असे होतात तर कोणीच ह्या मार्गाला जाऊ नका आणि हाल भोगू नका आ, पाहिजे तर परमेश्वराचं अं, भजन करा आणि कुठे देवाला जा कुठे खडकावर बसून देव नाम घ्या पण ह्या मार्गाला जाऊ नका तुमच्या पाया पडतो आणि आता हे माझ्या म, कर्माचं फळ मी कसं भोगतोय हे माझी मी जाणो पण कुणीही या मार्गाला जाऊ नका आणि या फळंसुद्धा कसंही चाकून पाहू नका धन्यवाद तुम्हाला.